आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
आज या ठिकाणी आमच्या भागातील युवा नेतृत्व जाफरभाई शेख यांचा आज वाढदिवस. आज या वाढदिवसाला कोणताही अनाठाई खर्च न करता समाजापर्यंत एक आपला आदर्श जावा, समाजाला काहीतरी आपलं मदत व्हावी, त्या एका हेतूनं जाफरभाई शेख व त्यांचं युथ फाउंडेशन, त्याचबरोबर आमचे वसीमभाई बलबंड, आमचे शमशेर कुरणे आणि त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी ठरवलं की आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिर घेऊया. ते रक्तदान शिबिर आदर्श रक्तपेढी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी घेण्यात आलं. आणि ह्या मागे त्यांचा एकच हेतू होता की जी काही लाखो रुपये खर्चून जे काही आपल्याला एखादा कार्यक्रम या ठिकाणी घेतला तर ते समाजाला काही त्याचा उपयोग होत नाही, परंतु एखाद्या रक्ताच्या बाटलीनं जर एखाद्या रुग्णाचं जर आयुष्य वाचलं, त्याचा जीव वाचला, तर खरोखर या ठिकाणी आपलं आज जो घेतलेला कार्यक्रम आहे हा यशस्वी ठरेल. या एका हेतूनं या ठिकाणी आज कार्यक्रम घेतला. त्याबद्दल आम्ही भागाच्या वतीनं त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांच्या युथ फाउंडेशनचं, त्यांच्या सहकार्यांचं आणि ब्लड बँकेचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.